तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, मग युद्ध आत्ता होणार आहे. 29 ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. ही असली ना, हा बघ, आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अगोदर कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत, इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडेसाती दलिंदर होऊन राख त्यांची. काय ठेवले ते गोडांना समोर? ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना. नुसत्या गाड्या दाखवते, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हात फिरो आणि ते नुसते मिरीत अशी नुसते. कुणाला भेटीता तुम्ही? द्या ना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी हे असली पायदा संभू? आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून तो थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए ते गचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून. काय ठुले ते? दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले. दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे. द्या एकदा आहे तेवढं टाकून ते एक दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उघड नुसते बडबड करून नाही चालत बघ. एखाद बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, 29 ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला. आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होत. कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय ते तुम्हाला 15-20 दिवसाची तयारीने यायचं. मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटलून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस 28ला मी सगळं करतो. आरक्षणाला काय होत नाही. जे बरळ येतात ना काय मराठीवर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय, न मिळणार 70 वर्षातलं न मिळणार आरक्षण मिळालंय तुमच्या लेकराला. हा, तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हा, कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पोरापोरींसाठी ते उभा करून द्यायचे. एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला फक्त एका एका टप्प्यात जाऊन द्या. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, आणि मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. हा, एकदा आपण बोललो ना बोललो. आपण विरोध करायसाठी नाही आंदोलन करीत. ते काही काहीला नाद असतो, जाती जातीत भांडणं लावून द्यायची, मोघम आंदोलन करायचे. तो बघ ना तिकडं देवारा की झालाय ते मागणं आरक्षण, ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळवून द्यावा. फडणवीस साहेब किती दिवस झाले?